एक शेतमजूर असतो, त्याला एकच मुलगा असतो. तो काही काम करत नाही, उलटं वडिलांकडनं पैसे खर्चायला मागतो आणि वडील त्याला देतात पण. एक दिवशी त्याच्या वडिलांना खूप राग येतो आणि त्याचे वडील त्याला बोलतात की तू आजपासून काहीतरी काम कर आणि संध्याकाळी दिवस मला कमवून आण. तो मुलगा दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो आणि जातो आणि एका झाडाखाली झोपतो. संध्याकाळी त्याची आई भाजी घ्यायला जात असताना त्याला दिसते आणि तो हा सर्व प्रकार त्याच्या आईला सांगतो. त्याची आई तिच्याजवळ असलेले भाजीचे पैसे त्याला देते आणि तो वडिलांकडे येतो आणि ते पैसे देतो. वडील त्याला बोलतात, आपल्या मागच्या दारी जी विहीर आहे ना, ते विहिरीत टाक. तो तसंच करतो आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचे वडील ना त्याच्या आईला ना गावी पोचून देतात. दुसऱ्या दिवशी परत त्या मुलाला बोलतात, तू कामाला जा, नाही तर संध्याकाळी येऊ नकोस. तो परत दुसऱ्या दिवशी जातो आणि बहिणीची मदत घेतो. त्याची बहीण पण त्याला मदत करते. पैसे आणून वडिलांना देतो. ते वडील परत तसंच त्याला सांगतात, जा विहिरीत टाक. तो पण जातो आणि टाकतो त्या विहिरीमध्ये. तिसऱ्या दिवशी वडील परत त्याला बोलतात की तू कामाला जा आणि पैसे कमवून आण. आता त्याला मदत करायला कोणीच नसतं, मित्र असतात पण त्याच्यासारखेच असतात. मग तो कामाला जातो. एक ट्रक असते, तिथून सामान उतरून ना दुकानापर्यंत न्यायचं असतं फक्त. मग त्याचे त्याला पैसे भेटतात आणि ते पैसे घेऊन तो खुश होत वडिलांकडे येतो आणि ते वडील त्याला बोलतात, हे पैसे विहिरीत जाऊन टाक. त्याला खूप राग येतो. तो बोलतो, माझी मेहनतची कमाई आहे आणि तुम्ही बोलता विहिरीत टाक. मग त्याचे वडील त्याला बोलतात, माझी पण इतके दिवस मेहनतचीच कमाई होती, मी तुला देत होतो आणि तू मित्रांमध्ये उधळत होता.